तर मित्रांनो, भारताची राज्यघटना जी आहे ती 368नुसार घटना दुरुस्ती करण्याची प्रक्रिया आहे. तर ती घटना दुरुस्ती दोन प्रकारे केली जाते. एक साध्या बहुमताने दुरुस्ती आणि दुसरे विशेष बहुमताने दुरुस्ती. आणि विशेष बहुमताने दुरुस्त करण्यासाठी 203 बहुमत आवश्यक असते. आणि काही अत्यंत महत्त्वाच्या बाबीमध्ये संसदेत दुरुस्ती करायची झाल्यास विशेष बहुमत अधिक अर्ध्या राज्यांची मंजुरी. आता इथं काय म्हटलेलं आहे, हे बदल करता येतात आपल्याला. काय बदलता येत नाही? 1973मधील केशवानंद भारती खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने सांगितले संविधानात बदल करता येईल पण मूलभूत रचना नष्ट करता येणार नाही. मग ह्या मूलभूत रचनेत येणाऱ्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत. थोडक्यात सारांश, संविधान बदलता येते, सुधारणा करू शकतो आणि मर्यादा काय. तर संविधानात सुधारणा करता येते पण संविधानाचा मूळ रचना जी आहे ती आपल्याला बदलता येत नाही. तर भारतीय संविधान हे पूर्णपणे बदलता सुद्धा येऊ शकतं. ते कसं येऊ शकतं ते आपण बघू. का बदलता येत नाही? तर केशवानंद भारती खटल्यामध्ये 13 न्यायमूर्तीचं खंडपीठ बसलं होतं. त्यात हे 13 न्यायमूर्ती होते. इथे लिस्ट तुमच्यासमोर दिसते आहे. ह्यातील 13मध्ये 7 विरुद्ध 6 अशा मताने निर्णय झाला की संसदेच्या घटनेत बदल करता येतो पण त्यामुळे घटनेची मूलभूत रचना नष्ट करता येत नाही. मग घटनेची मूलभूत रचना म्हणजे हे खाली दिलेले आहे, तुमच्या स्क्रीनसमोर आहेत. पण जर समजा उद्या एखादं सरकार आलं ज्याला जास्त बहुमत असेल आणि ज्याचं 10 ते 12 राज्यामध्ये किंवा 15-20 राज्यामध्ये पण त्यांचं सरकार असेल आणि केंद्रामध्ये त्यांना 400 प्लस अधिक बहुमत असेल, त्यांनी जर घटना दुरुस्ती केली 203 किंवा घटना पूर्णपणे बदलली, फ्रान्सची, रशियाची, अमेरिकेची, इंग्लंडची जशी राज्यघटना आहे तशी राज्यघटना लागू केली किंवा वेगळी नवीन काय क्रिएटिव्ह करून नवीन राज्यघटना लागू केली तर ती लागू होऊ शकते. फक्त त्याच्यासाठी काय करावं लागेल, त्यासाठी इथे यावं लागेल. ती घटना दुरुस्त केल्यानंतर ते प्रकरण खंडपीठाकडे जाईल. मग त्यावेळेस 15 जजचं एक खंडपीठ बसवावं लागेल आणि 15 जजचं खंडपीठ बसवलं आणि तर ते 15मधले जवळजवळ जर 8 जर जज न्यायमूर्ती जर त्या फेवरमध्ये असले तर भारताची राज्यघटना पूर्ण चेंज होऊ शकते. कोणी सांगितलं चेंज होऊ शकत नाही, तर ह्या 13 न्यायमूर्तींनी सांगितलं म्हणून चेंज होऊ शकत नाही. मग नवीन जर 15 न्यायमूर्तींचं बेंच बसलं आणि त्यांनी जर सांगितलं की आम्ही आमचा निर्णय फिरवत आहोत, आधी सांगितलं, कारण सर्वोच्च न्यायालयाने स्वतःचे निर्णय आधी फिरवलेले आहेत, फक्त त्यासाठी जास्त संख्येचं खंडपीठ लागतं. मग हे 13 न्यायमूर्तींचं जज आहे. मग राज्यघटना बदलाच्या पूर्णपणे बदलाच्या फेवरमधील 15 न्यायमूर्तीचं जर खंडपीठ बसवलं आणि त्यांनी जर हा निर्णय फिरवला तर भारताची राज्यघटना पूर्ण 100% चेंज होऊ शकते. कुठलीही राज्यघटना आपण पूर्ण चेंज करू शकतो, अगदी सगळेच्या सगळे निर्णय बदलू शकतो.
तर मित्रांनो, तुम्हाला ह्याच्याविषयी काय वाटतं? जर एखाद्या सरकारला बहुमत आलं, पूर्ण बहुमत, जवळजवळ 20 राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे आणि 400+ त्यांचा स्वतःचा काउंट आहे लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये पण त्यांना पूर्ण बहुमत आहे. 2/3 बहुमताने राज्यसभेत आणि लोकसभेत जर घटना पारित, नवीन राज्यघटना पारित केली आणि बाकीच्या राज्यांनी, निम्या राज्यांनी त्यांना सहमती दिली, विशेष बहुमत अधिक अर्ध्या राज्यांची मंजुरी जर दिली आणि ते मग जाणार प्रकरण न्यायालयाकडे. त्यावेळी जर न्यायालयानं 15 जजचं जर बेंच बसवलं जे फेवरमध्ये असतील, जर समजा फेवरमध्ये असतील म्हणजे समजा जर त्यातले 15मधले 8 जर न्यायमूर्ती फेवरमध्ये असतील राज्यघटना बदलाच्या, तर भारतीय राज्यघटना 100% चेंज होऊ शकते, कुठलाही बदल त्यात करता येऊ शकतो असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.